कियाराचं घर बघा काय.
वाशिममध्ये जरा भाडं असलं तर फोन करा.
दोन वाजलेत आणि आता धुकं स्टार्ट झालंय. रस्त्यात एकही गाडी नाहीये, एकही गाडी. भरायला निघालेलो आणि वाटेत एक प्रॉब्लेम आला. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आज मला अजून एक लोड भेटला आहे, तो म्हणजे फोंड्याला भरायचा आहे, गोवा फोंडा आणि फोंड्यातून भिवंडी. आणि परवा इलेक्शन असल्याकारणाने हा जो लोड आहे ना तो उद्या डिलिव्हरी करायचा आहे. त्यामुळे बघूया आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत, कधी भरणार, पेपर कधी भेटणार आणि उद्या परत डिलिव्हरी करायची आहे, त्यामुळे रात्रभर गाडी चालवायची आहे. त्यामुळे चला निघूया इथून पटापट. मी आता आहे कुंडईमध्ये, तिकडे भरायला जाऊया. चला, भरायला जातोय पण एक प्रॉब्लेम आला आहे. बघा, इंजिन लाईट येते. ही लाईट आल्यामुळे काय होतंय माहिती आहे, गाडी स्पीड घेत नाहीये, तीसच्या पुढे जातच नाहीये. त्यामुळे मी आता काय केलं माहिती आहे, बॅटरीच्या बाजूला एक मेन सेन हे असतात, फ्यूज असतात, ते काढले आणि आता परत लावलेत. आणि तो जो गिअरचा जो स्पीडोमीटर सेन्सर असतो ना, त्याचा पण माझा मागे प्रॉब्लेम असाच सेम झालेला, तर मी तो जरा हे केला, काढला आणि सॉकेट परत लावलं. बघूया आता. आता सध्या तरी लाईट गेली आहे, बघूया पुढे काय ते. काहीसं पुढे आलं आणि आता परत ही लाईट आली आहे बघा. हे बघा, गाडी हल्ली ना की लाईट येते का. आता थोडासा पुढे आलोय आणि आता परत लाईट आली, काय करू समजत नाहीये. पुन्हा परत आता लाईट आली आणि गाडी आता पळत नाहीये. आता उतार आहे म्हणून गाडी पंचेचाळीसच्या स्पीडवर गेली, पण परत लाईट आली यार, काय करू. मगाशी तुम्हाला सांगितलं मी गाडी पिकअप घेत नाहीये, तर मी आता त्या लोकेशनवर पोचलोय, त्या गाडी भरायच्या लोकेशनवर. आणि काय झालं माहिती आहे, पिकअप घे न घेण्याचं कारण हा बघा, हा एक रिले आहे, तो निघालेला, जो सीटच्या मागे असतो ना, बरेच रिले असतात, त्यातला हा मी पटकन लक्ष केला माझा त्याच्यावर, तर हा निघाला आहे. हा बघा, मला कदाचित हाच प्रॉब्लेम असेल, मी लावून बघतो. हा म्हणजे एक थोडासा लागलेला होता, आता लावून बघतो आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला काय बघतो. हा ना, हा बघा, हा रिले आहे, तो इथे असतो, हा बघा सीटच्या पाठीमागे, आणि हा इथला निघालेला, हा बघा इथे दिसतोय, तो आता लावतो मी.
आता गाडी चालू करून बघूया. तर मित्रांनो लाईट गेलेली आहे, बघूया आता पुढे गाडी चालवल्यानंतर समजणार. आता लोड होते गाडी. तर काय झालं माहिती आहे मला, यातले ना या गाडीतले छोटे मोठे प्रॉब्लेम माहिती आहेत. म्हणजे गिअर गिअरच्या इथला स्पीडोमीटर सेन्सर, त्याच्यानंतर डिझेल फिल्टरच्या खाली जो सेन्सर येतो, कारण मागच्या वेळी एका कुत्र्यांच्या छोट्या पिल्लांनी ना त्याच्या वायर खेळून खाऊन टाकलेल्या, म्हणजे तोडलेल्या आहे अक्षरशः. त्यावेळी सेम प्रॉब्लेम आलेला. म्हणून मी काय केलं, गिअरचा तो सेन्सर तो चेक केला, डिझेल फिल्टरचा सेन्सर काढून परत व्यवस्थित फिट केला. पण तरी पण लाईट दाखवत होती. मग म्हटलं आता काय करूया, रिले काढूया. रिले काढायला गेलो तर तो रिले पटकन मला दिसला. तर तो नक्की तोच प्रॉब्लेम असणार कदाचित, कदाचित म्हणजे शंभर टक्के मला आता वाटते तोच प्रॉब्लेम असणार. आता गाडी चालवल्यानंतर समजणार. पटकन लोड करतो गाडी आणि मग निघूया इथनं. संध्याकाळचे सव्वा पाच वाजले आणि बघा हे ड्रम दिसत आहेत, ते लोड करायचे आहेत. चार चार पाच ड्रम आहेत फक्त, काही लोड नाही आहे. भरणार बघूया आता कधी लोडर येत आहेत त्यांचे, ते भरणार आणि मग निघायचं आहे इथून. बघा फक्त सहा ड्रम आहेत, काही वजन नाही आहे. त्याला पटकन पॅक करतो. पेपर आले आहेत माझे आता गाडीचे. आता वाजले संध्याकाळचे सात वाजलेत आणि ई वे बिल जनरेट करायचं राहिलेलं, त्यामुळे लेट झाला पेपरला. आता पेपर वगैरे आले आहेत, ई वे बिल त्यांनी व्हॉट्सअपला पाठवलं आहे. आता इथनं पटापट आपण जाऊया आणि तो प्रॉब्लेम पण आता येतोय की नाही ते पण बघूया. मला वाटतं नाही येणार. निघूया आता पटापट. उद्या डिलिव्हरी आहे, त्यामुळे रात्रभर गाडी चालवायची आहे, वाटेत धुकं असणार. हे सगळ्या <laughs> प्रॉब्लेमना फेस करत गाडी चालवायची आहे. चला आता काय लाईट वगैरे येत नाही आहे, त्यामुळे नक्कीच तोच प्रॉब्लेम होता. बघूया आता, आत्ता निघालोय म्हणजे आता मस्त गाडी पिकअप घेते बघा. वाव, पाचशे रुपयाचं डिझेल टाकलं, कारण पुढे गोवा बॉर्डरला ना मला फुल करायची आहे टँक, त्यामुळे इथे पाचशेचंच टाकलंय. इथे डिझेल टाकलंय पाचशे रुपयाचं आणि निघालोय. आणि आता डायरेक्ट थांबणार आहे ओरोजमध्ये. आणि ओरोजमध्ये कशाला, तर बहिणीकडे जेवायला जाणार आहे. आज बाहेर कुठे जेवणार नाही आहे, कारण आज आहे संकष्टी, व्हेज जेवायचं आहे. आणि डायरेक्ट तिथे जातो आणि मग तिथनं पुढे निघूया.
सत्तावीसशे रुपयाचं डिझेल बसलं, सत्तावीसशे. मित्रांनो सत्तावीसशे रुपयाचं डिझेल बसलं, मगाशी पाचशे रुपयाचं घातलेलं आणि आता फुल झाली टँक. आता झिरो करूया. ते घालून ना मी हायवेच्या बाजूला थांबलोय ही मेहंदी देण्यासाठी. ते येत आहेत, हे बघा टू व्हीलर घेऊन ते आले. हे बघा यांची आहे ती मेहंदी. मेहंदी देऊन झाली आहे. आता हायवेला बाहेर काढतो गाडी आणि डायरेक्ट ओरोस. तर मी ओरोसमध्ये पोचलो आहे. आता जेवण करतो बहिणीकडे आणि मग इथनं जाऊया आपण. बऱ्यापैकी थंडी आहे, मस्त वातावरण आहे. चला कियारा याच्यात हा काय कियारा ही माझी भाची भारीच. कियाराचं घर बघा काय मस्त आहे. तर मी आता जेवण करतो. जेवण झाल्यानंतर जाऊया. आता वाजले दहा, दहा वाजलेत. रात्रभर गाडी चालवायची आहे. झाला मस्तपैकी फ्रेश झालोय. बहिणीने जेवण बघा काय भारी बनवलंय. बघा काय बटाट्याची कापं आहेत, चवळीची उसळ, हे करंजे मोदक नाही ना, डाळ आणि भात, पातोळे पातोळे बनवलेत.
पातोळी. पातोळी. ते काढलंय चालाय.
केरा जेवली तू? हां मी जेवतो आता पटकन, पटापट जेवतो मग बाहेर पडूया. भरपूर थंडी आहे, मस्त वातावरण आहे. रात्रभर आता गाडी चालवायचं. तर मित्रांनो आता जेवण झालंय, पोटभर जेवण झालंय. आता मी निघतो. चलो बाय. हो देवाक नमस्कार करतोय इथूनच. चला बाय. चला निघतो आता पटापट. हे केरा टाटा बाय बाय. चला मित्रांनो निघूया, बाय बाय. भरपूर थंडी पडली आहे बाहेर, त्यामुळे काच लावून घेतो. बऱ्यापैकी थंडी आहे, बऱ्यापैकी. झोप येता म्हणून झोप येता झोप. भात जेवल्यामुळे झोप यायला लागली.
आणि आज रात्रभर गाडी चालवणार म्हणे, रात्रभर जमतली. मी आता तराळ्यात पोहोचलो, तराळ्यात. हे बघा, खारेपाटणला पोहोचलो मी. हे आहे अधिष्ठी मातेचं मंदिर. इथे नमस्कार करतो आणि निघतो. नमस्कार करायला मी आता गाडीतून खाली उतरलो, पण बाहेर एवढी थंडी आहे ना, एक काचा वगैरे बंद आहेत त्यामुळे काय आतमध्ये वाटत नाहीये, पण गाडीच्या बाहेर जबरदस्त म्हणजे भयानक थंडी आहे. हा हा पण मस्त आहे, थंडी पण एन्जॉय करायला पाहिजे. खारेपाटणमध्ये पोहोचलो आणि झोप यायला लागली. खारेपाटण भात जेवल्याचं हे नुकसान आहे. फक्त मी ओरोसपासून खारेपाटणपर्यंत आलो आणि आता मला झोप यायला लागली होती, चहा पिला म्हणून. चला जाऊया. आता हातिवल्याच्या टोल जवळ पोहोचलोय. टोल सध्या कुठचाच चालू नाही, त्यामुळे साईडने गाडी काढावी लागते अशी. एकच लेन चालू ठेवली आहे त्यांनी. तर मित्रांनो, आता मी ना राजापूरमध्ये पोहोचलोय आणि परवा इलेक्शन असल्या कारणामुळे काय होतंय माहिती आहे, सगळीकडे चेकिंग होतीये गाडीची. आता राजापूरपर्यंत माझी गाडी दोन वेळा चेक झाली आहे. सगळं माग मागे ओपन करून दाखवावं लागतंय काय आहे काय नाही आहे. मुंबईत जाईपर्यंत किती चेकपोस्ट भेटतील, सगळीकडे चेकिंग सुरू आहे इलेक्शनमुळे. आपल्या गाडीत काय दोन नंबर माल नाही आहे हो, फक्त काय गाडीचे पेपर पेपर्स ओके आहेत, मालाचे पेपर ओके आहेत, फक्त काय थांबून यांना सगळं मागे खोला दाखवा, तोच एक कंटाळा फक्त, बाकी काय प्रॉब्लेम काय नाही. तर मित्रांनो, रात्रीचे दीड वाजलाय आणि मी आता देवरुखमध्ये पोहोचणार आहे. रस्त्यात एकही गाडी नाहीये, एकही गाडी, पूर्ण सुनसान रस्ता आहे.
सावर्ड्यात पोचलोय, सावर्ड्यात. आणि झोप येते, झोपूया दोन तास. उद्या डिलिव्हरी द्यायचीच आहे, काय दिवसभर मग चालवावीच लागणार गाडी. आता दोन तास झोपतो. डोळे किती बरेच वेळ असं असं डोळे मोठे करून चालवायचा प्रयत्न केला, पण नाही, डोळे बंदच होत आहेत. त्यामुळे उगाच रिस्क घ्यायची नाही कधी, झोपायचं. थोडं झोपतो मी, कुठेतरी जागा बघतो, पंपावर गाडी लावतो कुठच्या. रात्रीचे तीन वाजलेत आणि मी आता सावर्डेमध्ये पोचलो आहे. थोडा आराम करतो दोन तास आणि मग निघूया. मी विचार केलेला चार साडेचार वाजेपर्यंत गाडी चालवेन, महाड खेडपर्यंत तरी जाईन, पण नाही जमत आहे, खूपच डोळे असे बंद होत आहेत. झोपूया, रिस्क नाही घ्यायची कधी पण. बाय. काहीसा असा सेटअप केला आहे इकडे, बघा टॉवेल लावला आहे, पाठीमागे ना लाईट आहे, तो पूर्ण प्रकाश आतमध्ये गाडीत येत होता. हा छोटासा बेडरूम तयार केला आहे. झोपतो मी. Good night, good night, bye. Good morning. झोपूनच राहिलो, सकाळी जागच नाही आली मित्रांनो, सकाळी जाग आली नाही, त्यामुळे झालं काय, आता वाजलेत, उठलो मी साडेसात, आता निघेपर्यंत आठ, आणि आज डिलिव्हरी द्यायची, त्यामुळे काय करणार काय समजत नाही. आता मी आरो सावर्ड्यातच आहे अजून. आता पूर्ण दिवसभर गाडी चालवावी लागणार आहे. आलोय आता, ब्रश वगैरे केला, आता निघूया चला. <laughs> आता पूर्ण दिवसभर गाडीच चालवायची आहे, आता काय बोलणार. माझा ना झोपेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी ना लवकर तीन वाजता वगैरे दोन तीन वाजता झोपत नाही, कारण एकदा का झोपलो की मग उठायचं नाव नाही. म्हणून मी कंटिन्यू जास्तीत जास्त पा चार पाच वाजेपर्यंत गाडी चालवायचा प्रयत्न करत असतो. आज काय झोपलो तीन वाजता झोपलो, लवकर झोपलो, त्यामुळे झालं काय, उठ उठलो नाही. आणि आता काय दिवसभर आता उन्हातनं गाडी चालवावी लागणार आहे.
एकतर मी सेकंड डे डिलिव्हरी ना अर्जंट डिलिव्हरी घेत नाही, आणि अर्जंट डिलिव्हरीचा कसा विषय, पूर्ण रात्रभर एकतर लेट सोडतात ते लोक आणि मग रात्रभर गाडी चालवून जावं लागतं मुंबई. आपला Mumbai Goa hiway काय एवढा चांगला नाही आहे, त्यामुळे जातं बा बरेच बारा तासात गाडी पोचत नाही, चौदा पंधरा तास लागतात पोचायला. पोलादपूरमध्ये पोचलो आहे मी. आता झाले सव्वा दहा. नाश्ता करून घेतो जेणेकरून कंटिन्यू गाडी चालवायला बरी. आता थांबणार नाही कुठे, जेवायला पण नाही थांबणार, कारण जेवायला थांबलो तर परत एक तास जाईल. आता पोटभर नाश्ता करतो इथेच. चला पट. हे बघा पवनराज म्हणून हॉटेल आहे पोलादपूरमध्ये, बघूया कसा मिळतो नाश्ता. माझा एक मित्र इथे नाश्ता करायला थांबला, त्याची गाडी बघितली आणि मी थांबलो. हा बघा माझा मित्र इथे नाश्ता करायला थांबला, याची गाडी बघूनच मी थांबलो इथे. मी पण नाश्ता करतो. लाईटी चालू ठेवलं ते बंद करा ती. <laughs> चला.
काय आता वरती सांग, काय वरती सांग तुझं.
हा हो, नाश्ता करतो आणि मग निघतो. याची पण माझ्यासारखी छोटी गाडी आहे. लाईट चालू ठेवल्यात गाडीच्या आणि <laughs> नाश्ता करतोय.
नुसतं सांगा, नुसतं लाईटी नको सांगू.
<laughs> आता बॅटरी उतर उतरणार याची. नाश्ता आलेला आहे, मिसळपाव ऑर्डर केली.
बरोबर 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 बरोबर
पटापट नाश्ता करतो आणि मग आपण तिथनं बाहेर पडूया.
बरोबर.
नाश्ता वगैरे करून झाला आहे, दोन पाण्याच्या बॉटल घेतल्यात. आता कंटिन्यू चालणार, भिवंडीत जायचंय <laughs> आणि हा वाशीमध्ये जाणार.
वाशिममध्ये जरा भाडं असलं तर फोन करा, काय विषय नाही.
<laughs> चला बाय, चल चल. आता मध्येच कुठे थांबणार नाही, कंटिन्यू चालवायची आहे. साडे दहा वाजलेत. आता इथून भिवंडीत पोचायला किती वेळ लागतो बघा, संध्याकाळ तर होणारच होणार. झोपलो ना हो, पाच तास चार पाच तास झोपलो मी, त्यामुळे हा प्रॉब्लेम झालाय. काय जाऊ दे चला. मला ना उन्हात कंटिन्यू सनग्लासेस वगैरे वापरायची सवय झाली, त्यामुळे आज काय व्हायलंय, गॉगल मी घरी विसरलोय, त्यामुळे हे ऊन सहन होत नाहीये. आजचा दिवस असाच जाणार, असं डोळे असं बारीक करून गाडी चालवावी लागणार.
महाडमध्ये आणि आता हा रस्ता खूप चांगला आहे. आता हा माणगावपर्यंत आम्हाला चांगला रस्ता भेटणार, मग नंतर माणगावच्या पुढे पूर्ण खड्डे, डायव्हर्जन असा प्रवास करायचा आहे. आता मस्त चालली आहे गाडी. बघा, एक पाय वरती ठेवून डबल टॉपमध्ये गाडी आहे, मी चाललोय. असा रस्ता पाहिजे, नाहीतर काय तो नागोठण्यात रस्ता आहे तो, प्रत्येक वेळी सेकंड थर्ड सेकंड थर्ड अशीच गाडी चालते तिकडे. माणगावमध्ये पोहोचलो मित्रांनो, माणगाव. माणगाव नशीब ट्रॅफिक नाही आहे आज. पेणमध्ये पोहोचलोय मित्रांनो. हजार रुपयाचं डिझेल टाकतो आणि निघतो. दीड वाजलाय. हजार रुपयाचं डिझेल टाकलं. आता पटापट भिवंडीमध्ये जाऊया. दीड वाजलाय अजून इथे दीड म्हणजे अर्ध्या तासात पळस्पे घाटाला, तिथून दोन तास लागतील पुढे. चार वाजेपर्यंत तरी पोचला पोचायला पाहिजे. झोपलो तिथेच वाट लागली. तर एक दोन तास कमी झोपलो असतो ना, एवढ्यात मी अर्ध्या तासात भिवंडीत पोचलो असतो दोन वाजेपर्यंत. सिग्नल पडलाय. आता मी कुठे पोचलोय? ऐरोलीत पोचलोय, ऐरोलीत. हो, सिग्नल पडलाय. मी आता भिवंडीत पोचलोय. त्याने लोकेशन पाठवलं मला. इथनं आठ आठ किलोमीटर बाकी आहे, पण आठ किलोमीटरला एक तास दाखवतोय. काय करू काय समजत नाही आहे. भिवंडीत पोचून ना, हा बघा ट्रॅफिकमध्ये अडकलोय. शिट यार, हे बघा पूर्ण ट्रॅफिक आहे, गाड्याच पुढे जात नाही, एका जाग्यावर थांबतायत गाड्या. काय करू समजत नाही. शिट यार. हाय, आता चेहऱ्यावर स्माईल आली, कारण फायनली भिवंडीमध्ये पोचलो, त्या लोकेशनवर पोचलो. एवढा टेन्शन आलेलं ना की ट्रॅफिक बघून आणि रोड चालू असेल काय, भिवंडीमध्ये काही सांगू शकत नाही काय होईल काय. आता खाली करतो पटकन आणि बोलतो तुमच्याशी.
टेन्शन कशाचं घेतलेलं माहिती आहे, इथे जर लेट पोचलो तर हे गोडाऊन बंद होणार आणि उद्या आहे इलेक्शन, त्यामुळे उद्या सगळं बंद आहे. त्यामुळे मी इथे राहायचं काय म्हणजे ते सगळे वेगवेगळे विचार यायला लागलेले डोक्यात, त्यामुळे थोडा टेन्शनमध्ये आलेलो. आता खाली झाली आहे तर टेन्शन नाही आहे आता. तर फायनली गाडी खाली झाली. फक्त पाच मिनटं लागली गाडी खाली करायला. पाच मिनटासाठी <laughs> एवढं टेन्शन घेऊन बसलेलो की काय विचारू नका. आणि तर मी आजचा हा ब्लॉग ना इथेच संपवतो. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.